स्वतंत्र भारत पक्षाचे माजी आमदार वामनरावजी चटप साहेब, शेतकरी नेते, यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज परिवर्तन महाशक्तीच्या या सामूहिक पहिल्या बैठकीला आवर्जून उपस्थित असलेले राजे संभाजी छत्रपती महाराज, आपला भिडू Bacchu Kadu, माझा विधानसभेतला सहकारी Raju shetti, आमचे एकेकाळचे नेते राहिलेले Shankar Anna dhondhge, आमच्या मित्रपक्षाचे नारायणराव अंकुशे, दुसऱ्या मित्रपक्षाचे महाराष्ट्र विकास आघाडीचे आंबाडकर साहेब, जय विदर्भ पार्टीचे अरुणभाऊ केदार, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आमचे नेते ललितभाऊ बहाडे, या व्यासपीठावर निमंत्रित सर्व वेगवेगळ्या घटक पक्षांचे, घटक संघटनांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि हम साथ साथ है म्हणून या मेळाव्याला आलेले सर्व या घटक पक्षाचे, घटक संघटनांचे सर्व वेगवेगळ्या पातळीवरील नेते, उपस्थित सर्व भावांनो, बहिणींनो, युवक मित्रांनो, असं म्हटलं जातं की उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. काय आहे शेतकऱ्यांचं जिणं ज्याच्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो. कवी शंकर बडे काय म्हणतात, मी बहिणींनो तुमची क्षमा मागून एक असंसदीय शब्द आहे, ते असं म्हणतात, म्हशी वांझोट्या निघाल्या, झाले गरबार हेले, घाम गाळणारे इथे दुःख सवतीचे झेले. भावांनो, इथे घाम गाळणारे सवतीचे दुःख झेलत नाही, तर एका दाण्याचे हजार दाणे करणारे तुमचे माझे मायबाप. पूर्वा उत्तरा नक्षत्राचा पाऊस पडला नाही, दुष्काळ झाला, सक्तीच्या जप्तीच्या वसुलीची नोटीस आली की समाजातलाच जाईल, शेजाऱ्यातलाच जाईल, मेरकऱ्यातलाच जाईल, गावातलाच जाईल, सोयऱ्यातलाच जाईल, म्हणून आत्महत्या करून मरू लागले. 12 वर्षात महाराष्ट्रात 35,000 शेतकऱ्यांनी कर्ज भरू शकत नाही म्हणून आत्महत्या केल्या. हे बदललं पाहिजे की नाही? बदललं पाहिजे असेल तर तुम्हाला अबकी बार परिवर्तन महाशक्ती की सरकार, किसान सरकार म्हणून सोबत यावं लागेल. दुसरा महत्वाचा भाग, काही प्रश्न महाराष्ट्रापुढे ज्वलंत आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीच्या गाईच्या कासातलं दूध आटलंय. उत्पन्नाच्या 1.75 पट कर्ज, 7,14,000 कोटीचा कर्जाचा डोंगर आहे.
आणि अशा परिस्थितीत या बुडणाऱ्या राज्याला वाचवायची जबाबदारी, त्या तिजोरीला वाचवायची जबाबदारी परिवर्तन महाशक्तीची आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाठीशी राहावं लागेल. आज महाराष्ट्रात सरकार कर्जाखाली बुडलंय, शेतकरी आत्महत्या करत आहे. परवाच बजेट सादर करताना निर्मला सीतारामन नावाच्या देशाच्या अर्थमंत्री त्यांनी म्हटलंय की देशात 18 ते 35 वर्ष वयोगटातले तरुण 51.25% बेरोजगार आहे आणि महाराष्ट्रामध्ये 6 जिल्ह्यात 38 तालुक्यात हे पोरं रोजगाराच्या संधी नाही म्हणून नक्षलवादी चळवळीच्या म्हणजे सोशिओ इकॉनॉमिक प्रश्न असणाऱ्या या चळवळीकडे चालले. हे थांबलं पाहिजे की नाही? तिसरं असं की महाराष्ट्रामध्ये कुपोषणाचा एक कॅन्सर आहे. मग बच्चू भाऊचे आमदार असणारा मेळघाट असेल, धारणी असेल, चिखलदरा असेल, झरी असेल, अख्खा गडचिरोली जिल्हा असेल, जिवती असेल, या भागातल्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न कमी आहे, म्हणजे वस्तू विकत घ्यायची शक्ती कमी आहे, पर्चेसिंग पॉवर कमी आहे. म्हणून या भागात दरवर्षी 2000 ते 13,000 बालकं गर्भार माता कुपोषणाने मरतात. हे थांबलं पाहिजे की नाही? थांबवायचं असेल तो अबकी बार परिवर्तन महाआघाडी की सरकार, महा आघाडी की महासत्ता की सरकार, महाशक्ती की सरकार. तिसरं, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त वीज कोळशावर तयार होते आणि सरकारकडे पैसे नाही. अद्ययावत मशिनरी लावून प्रदूषण नियंत्रण करायची जी चळवळ करायला पाहिजे, जी ऍक्शन व्हायला पाहिजे ती नाही. आणि दरवर्षी प्रदूषणामुळे, मी म्हणत नाही तर चंद्रपूर जिल्हा हा देशातला नंबर 1चा प्रदूषित जिल्हा आहे, कारण तिथे कोळशावर आधारित वीज आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये दिल्ली आणि हरियाणाची टीम हृदयरोग तज्ज्ञांची येऊन गेली आणि त्यांनी म्हटलं हे प्रदूषण जर 4-5 वर्षात थांबलं नाही तर देशात सगळ्यात जास्त हृदयरोगी हे चंद्रपूर जिल्ह्यात मिळतील. मग प्रदूषण थांबलं पाहिजे की नाही याचा आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे. सगळ्या महत्वाच्या बाबीबरोबरच आम्ही ही परिवर्तन आघाडी करताना काही बेसिक बाबी समोर ठेवून केलंय. एक, राजकीय परिवर्तन करायचं आहे ते झालं पाहिजे की नाही म्हणून विनंती करायला तुमच्या पुढे आलो. आर्थिक परिवर्तन झालं की नाही ते विनंती करायला तुमच्या पुढे आलो. सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे की नाही त्याच्यासाठी आलो. शैक्षणिक परिवर्तन झालं की नाही त्याच्यासाठी आलो. रोजगाराच्या संधी मिळाल्या पाहिजे की नाही त्याच्यासाठी आलो. आणि सांस्कृतिक क्षेत्रात परिवर्तन आलं पाहिजे की नाही याच्यासाठी आम्ही आलो आहे. आणि या सगळ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे अगली बार परिवर्तन महाशक्ती की सरकार हेच एकमेव उत्तर आहे. फक्त सौ सोनार की एक लोहार की, राहू द्या दोन बाजूला पहलवान, काय चिंता आहे त्याची. लोकशाहीत तुमच्या एका मतात एवढी ताकद आहे. तुम्ही इंदिरा गांधींना लढताना पडताना पाहिलं, तुम्ही संसद सुनी बिना अटल बिहारी त्यांनाही पडताना पाहिलं. आणि एवढंच नाही तर आता रेल्वे मंत्री रावसाहेब दानवेंनाही इथे याचं देही याचं डोळा पडताना पाहिलंय, आहे की नाही? म्हणजे सगळं तुमच्या एका मतात आहे. मी 1-2 मिनिटं घेऊन सांगतो. राजस्थानचे काँग्रेसचे मग मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार डॉक्टर CP Joshi किती मतांनी हारले? ओकटी एका मतांनी हारले. किती ताकद आहे तुमच्या मतात, लक्षात घ्या. माझ्या जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलेला नागपूरचा आमदार, नागपूर मध्यचा, पुढे मंत्री झाले आणि सहमत किती मतांनी हरावे? 6, 5 पांडव 1 द्रौपदी, 3 मताचं एक घर, 4 मताचे 1.5 घर आणि 6 मताची एक बोगी. तुम्हाला माहित आहे नरसिंग गुरुनाथ पाटील याच्या जवळचा मतदारसंघ आहे राजीवच्या, चंदगड नावाचा, किती मतांनी जिंकले? फक्त 11. म्हणजे फक्त क्रिकेटची टीम त्यांच्या सोबत लागत होती, ती आली नाही म्हणून ते हरले. आमचा कारंजाचा आमदार बच्चू आणि आम्ही जवळजवळ आहोत, तो पूर्व पश्चिमवाला, मी पूर्ववाला. आमच्याकडे राजेंद्र पाटणी नावाचा आमदार प्रकाश डहाकेना पाळून फक्त 45 मतांनी निवडून आला. 47 सुधारणा करू, त्याला काय, माझं गणित कच्चं आहे. 47 मतांनी निवडून आला म्हणजे 12 चौक 48, बरोबर आहे. एवढी ताकद तुमच्या एका मतात आहे. फक्त निर्धार करा, एकदा निर्धार पक्का करा आणि या तऱ्हेने या लाईननी विचार करा की तुमच्या एका मताचं मूल्य किती. इथे बसलेले सगळे सौके बराबर अकेलावाले आणि म्हणून तुमची सगळ्यांची आम्हाला नुसती शक्ती नाही पाहिजे, नुसती युक्ती नाही पाहिजे, कारण मिठी मिठी बातों से किसी का पेट भरता नहीं. जसं अक्कलकोटच्या महाराजांच्या दर्शनाला गेल्यावर मागे माग लिहिलंय, काय लिहिलंय? भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढा नैतिक सपोर्ट तुमचा आम्हाला हवा आहे. आणि मी जाताना एकच एका कवीच्या 4 ओळी म्हणतो आणि थांबतो, दुसऱ्या एका सिनेमातलं गीत म्हणतो आणि थांबतो. कुसुमाग्रज नावाचे कवी महापूर नावाच्या कवितेत काय म्हणतात? मोडून पडला संसार तरी तुटला नाही कणा. या परिवर्तन आघाडीच्या सगळ्या योद्ध्यांच्या पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.
आणि ही लढत जिंकायची असेल तर सौ हात हो न जब तक एक हात क्या करेगा, 10 की लकडी एक्का बोझ. म्हणून मी एका सिनेमातलं गाणं म्हणतो आणि थांबतो. सिनेमाचं नाव आहे नया दौर. नया दौर म्हणजे नया जमाना, नया जमाना म्हणजे परिवर्तन. यातला हिरो आहे आमच्या जमान्यातला दिलीप कुमार, हिरोईन आहे वैजयंतीमाला. आणि काय म्हणतो दिलीप कुमार? साथी हात बढ़ाना, साथी हात बढ़ाना, साथी हात बढ़ाना, साथी हात बढ़ाना, साथी रे साथी हात बढ़ाना. पुढे ते काय म्हणतात? अपना रस्ता एक है साथी, अपनी मंजिल एक, साथी हात बढ़ाना. आणि परिवर्तन महाशक्ती तुम्हाला काय म्हणते? साथी हात बढ़ाना, साथी हात बढ़ाना, साथी हात बढ़ाना, साथी रे साथी हात बढ़ाना. एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, साथी हात बढ़ाना. जय हिंद, जय भारत, जय विदर्भ.